मंडळी, असा एक कलावंत जो मरताना सुद्धा समाजासाठी उपयोगी होऊन गेला. आज त्या कलावंताबद्दल जाणून घेऊ. तोंडामध्ये खवखवीत संवाद, डोळ्यात क्रांतीच्या ज्वाला आणि हृदयामध्ये समाजासाठी तळमळ. तो माणूसच म्हणजे की नीलकंठ कृष्णा फुले, म्हणजेच की निळू फुले. त्यांचा जन्म चार ऑगस्ट एकोणीसशे तीस रोजी पुणे येथे झाला. त्यांचे वडील तुरुंगामध्ये कर्मचारी होते. घर साधं होतं, पण मात्र स्वप्न मोठी होती. निळू फुले यांच्या करिअरची सुरुवात पुणे महानगरपालिकेमध्ये माली कामगार म्हणून झाली. त्यांचे पाय मातीवर असले तरी त्यांच्या नजरा रंगमंचाकडे होत्या. ते शाहीर म्हणून प्रसिद्ध झाले. त्यांनी इथूनच सामाजिक विषय मांडायला सुरुवात केली. त्यांनी एकशे तीस पेक्षा अधिक सिनेमामध्ये काम केले. पिंजरा, सामना, सिंहासन, सारांश यासारख्या सिनेमामध्ये त्यांचे योगदान अजरामर केले.
Hello, Andhra Gramik from Moskva.
त्याचबरोबर मंडळी, खलनायकाची भूमिका करताना त्याने त्या पात्रामध्ये इतकं वास्तविक उतरवलं की bai wadyavar ya हे पात्र अजूनही लोकांच्या हृदयामध्ये जिवंत आहे. त्यांनी राज्यसभेसाठी उमेदवारी नाकारली होती, कारण की ते राजकारणात नसून समाजात राहणे अधिक पसंत करायचे. त्याने काही सिनेमामध्ये वास्तविक राजकारणाचा अभ्यास करूनच तयारी करावी लागली होती. शेवटी या नटरंगने तेरा ऑक्टोबर दोन हजार अकरा साली जगाचा अखेरचा निरोप घेतला आणि शेवटी आपला ध्येय आणि आपले शरीरही एका कॉलेजला शिक्षणासाठी दान करून गेला.